जय जिजाऊ मित्रांनो, लग्न हा एक पारंपरिक सहजीवनाचा सामाजिक उत्सव असतो. मात्र अलीकडच्या काही काळामध्ये आपण या लग्नाची पुरती बाजारपेठ बनवलेली आहे आणि मग बाजारपेठेत गेल्याच्या नंतर मुलींच्या बाबतीत किंवा त्यांच्या पालकांच्या बाबतीत कुठला नवरा खरेदी करू आणि मुलांसाठी जर तो एखादा घोड्यावर बसलेला असला तर त्याला कुठली बायको निवडून आणू अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मग याच परिस्थितीमुळे आपण जी काही आपली परंपरा, सभ्यता, नैतिकता, जी काही सांस्कृतिक गोष्टी असतील त्या सगळ्या सोडलेल्या आहेत. आणि मग हे सोडल्यामुळं लग्न जुळत नाहीत, जुळले तर टिकत नाहीत आणि ही सगळी अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आपल्याला कुठेतरी डिपेंडंट बनावं लागलं, विवाह संस्थेवर अवलंबून राहावं लागतं आणि मग याच्यातूनच फसवणूक करणारे लोक तुमच्या आमच्या गळ्यात पडत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये फक्त आपण एकमेकांना दोष देऊन ढोल ताशे बडवण्यापलीकडे काहीही करत नाही. आणि अशा स्थितीमध्ये सध्या आता सोशल मीडियावर एक जुनाच मेसेज चांगला प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होतो आहे. तो मेसेज असा आहे की कुठला नवरा खरेदी करू हा एका मुलीला पडलेला प्रश्न आहे. नवऱ्याची खरेदी केली जाते हा प्रश्नच मुळात चमत्कारिक आहे. आणि मग या प्रश्नातून निर्माण झालेली पुढची जी परिस्थिती आहे तर खरं तर कोणता नवरा खरेदी करू हा प्रश्नच मुळात चमत्कारिक आहे. आणि मग याच अंगाने हा मेसेज सध्या सोशल मीडियावर फिरतो आहे. शहरात एका मोठ्या दुकानाचं उद्घाटन झालं, ज्यावर लिहिलं होतं की इथे तुम्ही नवरे खरेदी करू शकता. हे वाचून बायका वेड्यासारख्या, म्हणजे बायका म्हणजे ज्या ज्यांची लग्न व्हायची आहेत, तर त्या त्या दुकानाकडे धावू लागल्या. दुकानात प्रवेश मिळवण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या आणि मुख्य दरवाजावर एक सूचना लिहिलेली होती की या दुकानात फक्त प्रत्येक बाईला फक्त एकदाच प्रवेश मिळेल, आधार कार्ड आवश्यक आहे. दुकानात एकूण सहा मजल्या आहेत आणि प्रत्येक मजल्यावर नवऱ्याचे गुणविशेष लिहिलेले आहेत. कोणतीही बाई कोणत्याही मजल्यावरून आपला नवरा निवडू शकते, पण एकदा वर गेल्यावर परत खाली येता येणार नाही, केवळ दुकानाबाहेर जाता येईल. एक देखणी तरुणी, तिला त्या दुकानामध्ये प्रवेश मिळाला आणि दुसऱ्या मज पहिल्या मजल्यावर लिहिलं होतं की या मजल्यावर नवरे चांगल्या नोकरीवर आहेत आणि सज्जन आहेत. ती अजून पुढे गेली, दुसरा मजला चढला, दुसऱ्या मजल्यावर लिहिलं होतं की येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जनही आहेत आणि मुलांना आवडतात. ती अजून पुढे गेली, तिसऱ्या मजल्यावर लिहिलं होतं की येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जनही आहेत, देखणेही आहेत. ही वाचून ती महिला अजून थोडं हरकली आणि तिची उत्सुकता वाढली, अजून वरच्या मजल्यावर काय असेल म्हणून आपण चला एकदा जाऊन पाहून खात्री करून घेऊया. तर चौथ्या मजल्यावर लिहिलं होतं की येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन आहेत, देखणे आहेत आणि घरकामात मदतही करतात. म्हणजे हे ॲडिशनल फीचर त्याच्यामध्ये होतं. हे वाचून ती थक्क झाली आणि विचार करू लागली, खरंच नवरे असे असतात का आजकाल? आणि तरीही तिचं मन मानलं नाही आणि ती पुन्हा वर गेली. पाचव्या मजल्यावर गेल्यानंतर तिथं लिहिलं होतं की येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन आहेत, देखणे आहेत, घरकामात मदत करतात आणि एक ॲडिशनल फीचर म्हणून आपल्या बायकांवर, जे बायकोवर ते प्रचंड प्रेमही करतात. आता मात्र तिचं डोकं गरगरायला लागलं आणि मग तिने अजून विचार केला की जो शेवटचा सहावा मजला आहे तर तिथे नक्कीच याच्यापेक्षा काहीतरी चांगलं असणार आणि यापेक्षा अजून चांगलं काय असू शकते, म्हणून तिचं मन समाधान होत नव्हतं आणि ती शेवटच्या सहाव्या मजल्यावर गेली आणि सहाव्या मजल्यावर जो काही मजकूर लिहिला होता तो असा की आपण या मजल्यावर येणाऱ्या तीन हजार तीनशे चाळीसाव्या महिला आहेत, या मजल्यावर एकही नवरा नाही. हा मजला केवळ सुप्रीम कोर्टाला हे दाखवण्यासाठी तयार केला आहे की महिलांना पूर्णतः समाधानी करणं अशक्य आहे. आमच्या स्टोअरला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. डावीकडे आठ पायऱ्या आहेत, त्या थेट दुकानाबाहेर जातात. वास्तविक हा एक काल्पनिक मेसेज आहे, मात्र जो काही याच्यातून सार निघतो किंवा सारांश निघतो तर हे सगळं अतिशयोक्तीनं लिहिलेलं आहे, असं सत्य कुठं नसतं. मात्र आजकाल समाजामध्ये ज्या काही अपेक्षांचं ओझं आपण घेऊन मिरवतो आहे, मग तो मुलगा असेल मुलगी असेल, सरसकट मुलींना किंवा मुलांना किंवा मुलींच्याच पालकांना किंवा मुलांच्याच पालकांना दोष देणं संयुक्तिक होणार नाही. सगळेजण याला सारखेच जबाबदार आहेत. मात्र बऱ्याचदा आरोप केला जातो की मुलींच्याच अपेक्षा वाढलेल्या आहेत, मात्र मुलांचे दोष कुठेतरी लपवले जातात. ह्या सगळ्या गोष्टी समाजामध्ये घडत आहेत. मात्र आपण जे काही आपले पारंपरिक दुवे आहेत तर ते कुठेतरी बाजूला फेकलेले आहेत आणि त्या गोष्टीचे परिणाम आपण भोगतो आहोत आणि म्हणूनही सगळं घडतं आहे. लग्न जुळत नाहीत, मुलींची संख्या कमी आहे अशीही ओरड केली जाते आणि हे थोड्याफार फरकाने खरंही असेल. मात्र त्याच्यामध्ये जे आपल्यातले जे काही गुण अवगुण आपण जे काही उजागर करतो आहोत, समाजासमोर मांडतो आहोत, तर समाजातली धार्मिकता, नैतिकता, जी काही आपली सांस्कृतिक सभ्यता आहे ती कुठेतरी लोप पावत चाललेली आहे, हरवत चाललेली आहे आणि त्याचेच परिणाम कदाचित आपण भोगतो आहोत. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्ले स्टोअरला आमचं एक मोफत ॲप्लिकेशन आहे मराठा लग्न अक्षदा नावाने, ते डाउनलोड करा, त्याच्यावर मोफत स्थळे पहा. धन्यवाद. जय जिजाऊ.